नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वादग्रस्त कृषी मंत्री manikrao kokate यांना अखेर शनी पावला. manikrao कोकाटेंची खुर्ची वाचली आहे, बचावले आहेत manikrao kokate. वादग्रस्त विधान यासाठी manikrao kokate वादग्रस्त झाले होते. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली होती. विधान परिषदेत मोबाईलवर रमी खेळताना manikrao kokate यांचा एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल झाला होता. कोकाटे हे वादग्रस्त विधानासाठी प्रसिद्ध आहेत. त्यात हा व्हिडिओ त्यांना त्रास देऊन गेला. ही कमी म्हणून की आहे, 2 दिवसापूर्वी manikrao kokate यांनी सरकार भिकारी आहे असं वक्तव्य केलं होतं. एकूणच कोकाटे यांच्या विरोधात हवा प्रचंड तापली होती. म्हणजे सत्ता पक्षात महायुतीमध्ये सुद्धा कोकाटे यांना नारळ द्या, घरी पाठवा अशीच एकूण भावना होती. परंतु सत्ता आणि सत्ताधाऱ्यांची विचार करण्याची पद्धती वेगळी असते. शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने कोकाटेवर नाराज आहे. म्हणजे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तर सुनील तटकरे यांना भेटून त्यांच्यासमोर पत्ते उधळले होते. त्यावरून छावाच्या नेत्याला मारहाणी झाली. छावाने इशारा दिला होता की यांचा निकाल करा तुम्ही. तेव्हा अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि manikrao kokate ज्या पक्षाचे आहेत त्या राष्ट्रवादी अजितदादा पवार या पक्षाचे सुप्रीमो अजितदादा यांनी सांगितलं होतं की मंगळवारी मी निकाल देतो. त्यामुळे मंगळवारी म्हणजे आज अजितदादा manikrao कोकाटेंचा राजीनामा घेणार हे जवळपास पक्क मानलं जात होतं. परंतु राजकारण हे वेगळं आहे, वेगळं असतं, त्यामुळेच ते राजकारण असते.
म्हणजे कोकाटे वादग्रस्त आहे, त्यांचा राजीनामा घेतला जाणार वगैरे सर्व ते बोललं जात होतं. परंतु ज्यांना राजकारण कळते त्यांना पक्क माहीत होतं की कोकाटेंचं काही बाल बाका होणार नाही, कोकाटे बिंदास राहतील, कोकाटे फुल प्रूफ आहेत, कारण ते manikrao kokate आहेत आणि ते अजितदादांचे माणूस आहे. आणि तसंच झालं. आज सकाळी manikrao kokatenनी अजितदादांची भेट घेतली, संध्याकाळी सुद्धा ते भेटले, पण सकाळच्या भेटीत अजितदादांनी त्यांना खूप झापलं. हे खरं आहे. अजितदादा माणिकरावांना म्हणाले की बा तुमच्यामुळे आमच्या सरकारची बदनामी होत आहे, तुम्ही काय काय बोलता त्यामुळे सरकारचा प्रॉब्लेम होतोय. 3 वेळा झालं तुमचं इजा बिजा तिजा, आता तुम्हाला किती वाचवणार आम्ही, अशा शब्दात अजितदादांनी कोकाटेंना खडसावलं. तर यापुढे असं होणार नाही वगैरे वगैरे असं यांनी माणिकराव दरवेळी जे बोलतात तेच आजही बोलले माणिकराव की दिलगिरी. त्यानंतर दुपारी मंत्रिमंडळाची बैठक झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय आला तेव्हा अजितदादा एकदम पलटले. अजितदादांनी वेगळी भूमिका घेतली. अजितदादा म्हणाले, बुवा ठीक आहे, माझ्या मंत्र्याचा मी राजीनामा घेतो, पण शिवसेनेचे मंत्री म्हणजे शिंदे सेनेचे मंत्री तेही वादग्रस्त आहेत, तेही वादग्रस्त बोलले आहेत, त्यांचाही राजीनामा घ्या. त्यांचा राजीनामा घेणार असाल तर माझ्या मंत्र्यावरही मी कारवाई करतो. आता शिंदे सेनेमध्ये खूप सारे कोकाटे आहेत आणि कोकाट्यांची कमी नाही या सरकारमध्ये. संजय गायकवाड प्रचंड त्यामुळे संजय शिरसाट, योगेश कदम, संजय राठोड, भरपूर माणसं आहेत. आता ते मामला वेगळाच पलटतोय हे पाहून मग म्हणजे मुख्यमंत्र्यांना अडचण झाली असावी. शेवटी सर्वांनी समज करून घेतला की बाबा manikrao kokatenचं कृषी मंत्री म्हणून काम चांगलं आहे, बाकी ते बोलघेवडेपणा करतात, काहीतरी बोलतात, भलतंच काही बोलतात, त्यामुळे सरकार अडचणीत होते, हे खरं आहे, परंतु त्यांचं काम चांगलं आहे. चांगली कामं करणारी जी खाती आहेत पहिली 5, त्यात कृषी खातं आहे.
असं करून या सर्वांनी आपलं समाधान करून घेतलं आणि manikrao kokate बचावले. समज दिली आहे manikrao kokatena की चांगलं बोला, भान ठेवून बोला. आता ते माणिकराव किती ऐकतात ते आता पाहायचं आपण. कारण पहा, या सरकारचं मोठं विचित्र आहे की या सरकारला तर 10 महिने होत आले आहेत, 10 महिने व्हायचे. पहिल्या 4 महिन्यात या सरकारची पहिली विकेट गेली, म्हणजे धनंजय मुंडे. ते बीड जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा बळी गेला धनंजय मुंडे. आता ही दुसरी विकेट म्हणजे पडता पडता वाचली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर या वादग्रस्त मंत्र्यांचा क्लास घेतला, क्लास, आणि त्यांना सांगितलं की ही शेवटची संधी आहे तुम्हाला, सुधरा नाहीतर घरी जाल. अर्थात हे राजकारणात कधी कोणाला घरी कोणी पाठवत नसते. ज्याला पाठवायचं असतं त्याचा करेक्ट कार्यक्रम केला जातो. इशारे देऊन झापून झापून काही होत नाही. या सरकारमध्ये एकसे एक मंत्री आहेत, ते सर्व स्वयंभू आहेत. त्यांना समज देऊन काय ते सर्व काही लाईनीवर येईल अशातला काही भाग नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली आहे, त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले ही अखेरची संधी आहे. तुम्हाला वाटतंय का माणिकराव शांत होतील? माणिकराव तोंडाला पट्टी लावतील? कॉमेंट करा. नमस्कार.